नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्याला बघायला मिळून सावलीचे आता देवा कसे चांगले दिवस आणतो. मेंदळ्यांच्या घरी दरवाजासमोर घेऊन येत सावलीचा हात हातात धरून मेंदळ्यांच्या घराचा दरवाजा उघडून जेव्हा देवा हा सावलीचा हात धरून तिलोत्तमासमोर येतो त्यावेळेस आता तिलोत्तमाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. एकच भयानक डायलॉग मारून भयानक खुलासा करत आता देवा हा तिलोत्तमाला काय सांगतो आणि तिलोत्तमाकडून भयानक सत्य लिहून घेत सावलीला कशी पुन्हा मेंदळ्यांच्या घरी तिचा हक्क आणि मानाची जागा देतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता तिलोत्तमाने घरातून बाहेर काढून दिल्यामुळे सावलीने आता मेंदळ्यांचे घर सोडलेले असते आणि आता सावली घर सोडून मंदिरात आलेली असते. देवी आईसमोर हात जोडत आता सावलीने देवी आईला प्रार्थना करून सांगितलेले असते की देवी आई, सारंग सरांना काही त्रास होऊ देऊ नकोस आणि आई मुलांच्या नात्यामध्ये तू दुरावासुद्धा आणून देऊ नकोस. हे बघ, माझं जर काही चुकलं असेल आणि मी माझ्यामुळे जर दुसऱ्याला त्रास होत असेल तर मी ते घर सोडून गेलेलंच बरं, असा आता देवी आईसमोर खुलासा करत सावली आता तिथेच शेजारी बसलेली असते. सावली विचार करते की मी आता इथून माझ्या घरी जाऊ का आणि जर मी घरी गेले तर आई आणि बाबांना ते आवडेल का, त्यांना तर काही त्रास होणार नाही ना, अशा विचाराने आता सावलीच्या मनात थैमान घातलेले असते. त्यानंतर मात्र आता सारंग देखील सावलीचा शोध घेत घेत आता त्याच मंदिरात आलेला असतो. सारंग विचार करतो की सावली मंदिरात जाईल हे आता अमृताचे बोलणे सारंगला आठवून पटकन आता मंदिरात येऊन देवी आईसमोर सारंगने सुद्धा हात जोडलेले असते. पण त्याच वेळेस देवी आईच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच असतं आणि जेव्हा सारंग तिथे येतो त्याच वेळेस सावली आता मंदिराच्या पाठीमागे असते आणि हात जोडून आता इकडे तिकडे सावलीला बघून सारंगला मात्र सावली काही सापडत नसते आणि तसेच आता उदास अंतःकरणाने जड पावले टाकत सारंग आता मंदिराच्या बाहेर पडलेला असतो. इकडे आता त्याच वेळेस जगन्नाथने देवाकडे सावली हरवल्याची तक्रार केली असल्यामुळे जेव्हा आता जगन्नाथ सावलीचा मोबाईलमधील फोटो देवाला दाखवतो त्यावेळेस ही तर आपली बहीण आणि तुमची मुलगी एक तासाच्या आत तुमच्या घरी असेल असे वचन देऊन देवा आता सावलीला शोधायला बाहेर पडलेला असतो. पण आता बाहेर पडते वेळी जगन्नाथने आता मेंदळ्यांच्या घरचा पत्ता हा देवाला दिलेला असतो आणि या पत्त्यावर जर सावली सापडली तर तिला पोच करा असे सांगितलेले असते. कारण जर आपण तिलोत्तमाच्या घरी सावलीला घेऊन गेलो तर ती आपला कधीच स्वीकार करणार नाही आणि सावलीला देखील त्या घरात घेणार नाही. जर पोलीस अधिकाऱ्यांनी सावलीला तिथे नेऊन सोडले तर तिलोत्तमा मात्र काहीच बोलू शकत नाही, तिचं काहीच चालणार नाही. हुशार जगन्नाथच्या हे लक्षात येऊन मुद्दाम आता जगन्नाथने देवाकडे मेंदळ्यांचा पत्ता दिलेला असतो. इकडे आता ज्या वेळेस सारंग आता रस्त्याने जात असतो त्याच वेळेस रस्त्यांनी एका मुलीला उडवल्यामुळे ती मुलगी तिथे रस्त्यावर पडलेली असते आणि लोक जमा झालेले असतात. सारंग ते भयानक दृश्य बघतो आणि सारंगला देखील आता मोठा धक्का बसलेला असतो. ती सावली आहे की सावली असेल असा विचाराने सारंग आता पुढे पुढे जाऊ लागतो. जर सावली हे जग सोडून गेली तर आपलं काय होईल असे म्हणत, असा विचार करत सारंग आता त्या मुलीजवळ येतो, पण ती सावली नसते. तेव्हा आता सारंगच्या जीवात जीव आलेला असतो आणि पटकन आता सारंग पुन्हा सावलीला शोधण्यासाठी आता त्याची कार घेऊन गेलेला असतो. इकडे आता देवा हा सावलीकडे येतो आणि आता देवा हा सावलीला पुन्हा आता तिच्या घरच्यांनी पोलीस कंप्लेंट केल्यामुळे आम्हाला यावं लागलं असे सांगतो. सावली विचार करते की तिलोत्तमा मॅडमने आपल्याला घराबाहेर काढले, ती कशी काय पोलीस कंप्लेंट करील? तेव्हा आता सावली देवाला विचारते की कोण आलं होतं माझी कंप्लेंट करायला? तेव्हा आता देवाने सांगितलेलं असतं की तुझी अख्खी फॅमिली आली होती आणि आता तू इथे घर का सोडलं याचं सविस्तर मला सांग. देवा म्हणतो की हे बघ सावली, मी तुझा भाऊ आहे ना, तेव्हा भाऊ या नात्याने तू मला सांग. तेव्हा आता सावली ही तिलोत्तमाचे सगळे कटकारस्थान आणि तिलोत्तमाने आपल्याला कसं घराबाहेर काढलं याची सगळी हकीकत देवाला सांगते. आणि जेव्हा आता देवाला ती सगळी तिलोत्तमाची स्टोरी कळते तेव्हा देवा म्हणतो की हे बघ सिस्टर, तू आता काही काळजी करू नकोस आणि बघ मी आता त्या तिलोत्तमाला कसा धडा शिकवतो, तुला ती एक शब्दही बोलणार नाही, चल आता माझ्यासोबत असे म्हणत घोरपडे देवा आता सावलीला घेऊन अखेर मेंदळ्यांच्या घरासमोर येतात. घरासमोर येताच आता देवा सावलीकडे बघत म्हणतो, सिस्टर हेच का तुझं घर? तेव्हा आता सावली म्हणते हो. त्यानंतर आता डोळ्यावरचा गॉगल काढून सावलीचा हात हातात धरून आणि सावलीला धीर देत देवा आता मेंदळ्यांच्या घराचा दरवाजा उघडतो आणि मेंदळ्यांचा दरवाजा उघडताच समोर आता तिलोत्तमा, चंद्रकांतराव, ऐश्वर्या, राज सगळे काही घरामध्ये असतात आणि देवाने आता सावलीचा हात धरून देवाने आता आतमध्ये आणलेले असते.
तेव्हा आता समोरच्या त्या भयानक दृश्याने ऐश्वर्या आणि तिलोत्तमाच्या काळजाचा ठोकाच चुकलेला असतो. पटकन आता ते भयानक दृश्य बघून, देवाने सावलीचा हात धरलेला बघून सगळेजण अवाक झालेले असतात. आणि त्यानंतर पुन्हा डोळ्यावरचा गॉगल काढत आता देवा हा त्या सगळ्यांकडे बघतो आणि आता सावलीला सुद्धा धीर आलेला असतो. पटकन आता हसतच हातवारे करत देवा आता तिलोत्तमाला म्हणतो की मॅडम, हा चेहरा नीट लक्षात ठेवा, हा चेहरा आता तुमची झोप उडवणार आहे. साक्षात देव तिला सावलीला या घरी घेऊन आलाय. ते ऐकताच आता तिलोत्तमा, ऐश्वर्या सगळेजण आता देवाकडे बघू लागतात आणि देवा म्हणतो की ही तुमच्या घरची सून आणि तुमच्या घरातील सुनेला तिचा छळ करून तुम्ही घराच्या बाहेर काढले आणि हे काही आपल्या तत्वात बसत नाही. तेव्हा मी तुम्हाला सांगतो की एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, आता यापुढे या सावलीला जर तुम्ही काही त्रास दिला तर हा भाऊ तुमचं काय करील एवढं तुम्ही लक्षात घ्या. ती ऐकताच आता तिलोत्तमाला मोठा धक्का बसलेला असतो आणि साक्षात सावलीचा भाऊ म्हणजे देव हाच सावलीला घेऊन आल्याचे भयानक खुलासा आता देवाने केलेला असतो. तेव्हा आता देवा म्हणतो की आत्ता मला या कागदावरती तुम्ही लिहून देताल की यापुढे तुम्ही माझ्या बहिणीला काहीही त्रास देणार नाही आणि जर तिला कोणत्याही प्रकारचा त्रास दिला आणि जर हे मला कळालं तर तुम्हाला जेलचा रस्ता बघायला मिळेल आणि त्या ठिकाणी मग तुम्हाला कोणीही सोडू शकत नाही, कारण देवाची चौकी ही वेगळी चौकी आहे आणि त्या चौकीमध्ये फक्त न्याय हा देवाच करत असतो. तुम्ही जरी पैशाने मोठे असाल तर मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. तुम्ही जर माझ्या बहिणीला त्रास दिला, तिला जर पुन्हा घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तर यानंतर गाठ ह्या देवाशी आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतो, हा देवा आता तुमची झोप उडवणार आहे. आणि असे म्हणत घोरपडे ते रजिस्टर इकडे घ्या आणि पटकन आता ते रजिस्टर समोर करत आता त्यावरती आता देवाने सगळं काही लिहून ठेवलेलं असतं आणि ते सगळं आता तिलोत्तमासमोर ठेवत देवा म्हणतो की याच्यावरती फक्त आता तुम्ही एक सही करा आणि जर तुम्हाला हे प्रकरण अजूनच मोठं करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण ते तुम्हाला मागात पडेल. असे भयानक सत्य, भयानक खुलासा करून देवाने तिलोत्तमाला सांगितलेले असते आणि सावलीला मेंदळ्यांच्या घरातील तिची हक्काची जागा देवाने मिळवून दिलेली असते. आणि ताबडतोब आता नाविलाजाने आता तिलोत्तमाला सही करून आता सावलीचा पुन्हा सून म्हणून स्वीकार करावा लागलेला असतो. आणि विठ्ठलाने वेगळ्या मार्गाने देवाच्या हातून आता सावलीला पुन्हा मेंदळ्यांच्या घरी आणलेले असते. तेव्हा आता देवा हा सावलीसाठी देवदूत बनून, भाऊ बनून आता मेंदळ्यांच्या समोर आलेला असतो. तर आता देवा हा आता सावलीला पुन्हा तिचे हक्काचे दिवस कसे आणून देणार हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.